नमस्कार मंडळी, तर फणस कापताना कोणती काळजी घ्याल? तर सगळ्यात आधी फणस घेताना व्यवस्थित पिकलेलाच फणस घ्या, खूप कच्चाही घेऊ नका आणि खूप जास्त पिकलेलाही घेऊ नका. त्यानंतर दोन्ही हातांना हातांच्या पुढच्या आणि मागच्या साईडला भरपूर असं स्वयंपाकात आपण जे तेल वापरतो ते लावून घ्या आणि ज्या सुरीने तुम्ही फणस कापणार आहेत त्या सुरीलाही भरपूर तेल लावून घ्यायचं आहे. तेल लावलेलं असल्यामुळे आपल्या हातांना आणि सुरीला फणसचा जो आतला चीक असतो तो लागत नाही, हातही चिकट होत नाही आणि सुरी पण चिकट होत नाही. ही अगदी महत्त्वाची अशी काळजी आहे. आणि त्यानंतर हातांना आणि सुरीला तेल लावून अशा प्रकारे हे फणस कापून घ्यायचं आहे. फणस खूप जास्त पिकलेलंही नाही आहे आणि खूप कच्चंही नाही आहे, असंच फणस घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आता अशा प्रकारे फणसच्या आतमधले जे गरे आहेत ते काढून घ्यायचे आहेत. फणसच्या या बिया काढून तुम्ही फेकू नका, या बिया मीठ टाकून कुकरमध्ये तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आणि ह्या उकडलेल्या बिया तुम्ही खाऊ शकतात, खूप छान लागते. किंवा या उकडलेल्या बियांची तुम्ही भाजीही बनवू शकतात, भाजी तर खूप छान लागते, एकदा नक्की ट्राय करून बघा. तर आजचा video तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा.